ट्रॅव्हलिंग करून.
स्वर्गात.
ती एक घेतली यांचं तर चला भेटत जा अशी. पण कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? तयारी केले, कुठे चालू आहे? आपल्यासोबत बघा दोन मेंबर आहेत, जान्हवी आणि अनुजा. कशा आहेत? खूप दिवसांनी. आणि कुठे चाललोय? सध्या पिक्चर खूप ट्रेंडिंगला आहे, मग आम्ही शाळेच्या मैत्रिणी बघणार नाही असं होणार आहे. त्याच्यासाठी खूप स्ट्रगल झालंय, पण तुम्हाला ते माहितीच आहे की भेटायचं असलं खूप स्ट्रगल होतं. झालंय, खूप झालंय. आणि या दोघी दिसत आहेत, बाकीचे तीन मेंबर गायब आहेत. आता त्यातले तीन
प्यारी समझ गई.
दोन मेंबर तर येत नाहीयेत काही कारणास्तव, आणि एक मेंबर जो गायब असतो तो चक्क पिक्चर बघायला येतोय. तो कोण आहे तो दिसेलच. बाकी सगळं मस्त चालू आहे ना तुमचं?
हो, मग काय माहिती.
चला जातो मग, जरा गप्पा मारतो आणि भेटतोच तुम्हाला. आजकाल जान्हवीचं तापट डोकं खूप होत चाललंय गाईज.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
हो, साक्षीची वाट बघतोय, काय माहिती कधी यायची.
इंजिनिअरिंगमुळे होत चाललंय, ट्रॅव्हलिंगमुळे.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
अनुजा धीर देतीये.
ट्रॅव्हलिंग करून ट्रेनच्या बायका.
साक्षी कशी आहे? साक्षी मस्त. आता
नया ट्रेंडिंग क्यों, फॉरएवर ट्रेंडिंग क्यों नहीं? तेरी त्वचा से
आता पिक्चर सुरू होईल आणि आमची भांडणच चालू आहे त्यांची. आणि
सीटवरून भांडतात म्हणजे एवढं मी
हा बघा, आणि आम्ही आमचं प्रेम एवढं होतं झालं की आम्ही इथे पण बाजूबाजूलाच बसलो.
अशी भांडतात, not fair.
Bandodkar गर्ल्सच नाही, बांदोडकर गर्ल्सच्या गप्पा मस्त चालू आहेत. कॉलेज. जर तू यात घे, उभी आपली.
स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट, हे स्वर्गात आकाश रे, झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार.
सगळ्यांना घे. काही 5:15 झाला आणि इंटरव्हल झाला. एवढ्यापर्यंत मूवी तर खूप छान. आणि ह्यांना मी तिला सवय झाली आणि यांना सांगितले मी व्हिडिओ तुम्ही पण शूट करा, पण काय कोण घेतच नाही. मूवी एन्जॉय करताय ना? करताय ना? जान्हवीने आता काय करू, मला तिथे येऊन देत नाही. तुला बोलली तू चप्पल हो.
हॅट्स ऑफ अंजली. तर त्या अधिकाऱ्याचा चेहरा पांढरा फटक पडला होता, भूत झाला होता तो, भूत.
शिल्लक राहणार नाही.
पूर्ण हाऊसफुल मूवी बघा. मी आणि सगळ्यांना विचार, तुम्हाला कसा वाटला पिक्चर? मी माझं पण सांगते, पहिले सगळ्यांना विचार. जान्हवी, कसा वाटला? आवडला? कसा वाटला? साक्षी?
छान होता.
खूप छान पिक्चर होता. त्याच्यामध्ये आमच्या मराठी शाळेमध्ये ॲडमिशन कमी झालं, त्याचंच हे दिसलंय. खूप छान आहे.
आम्हाला आमच्या शाळेची आठवण.
आणि आम्हाला आमच्या शाळेची आठवण आली. जायचं का मग बेडेकरला भेट द्यायला?
चला.
आम्ही तर तयारच असतो भेट द्यायला शाळेला. इथे हे नाही, साक्षीचं जरा का माहिती का शाळेत तिला आवडत नाही, पण आम्हाला आवडते. जाऊ आम्ही शाळेची भेट घेऊन. जायचं ना? जान्हवी रडते का काय मग?
आपल्याला जायचंय.
आणि रियाची आणि आम्हाला ते दोघींची आठवण आली. रियाची पण तनिष्काची पण आली, त्या नव्हतं, त्यांना मिस पण केला आम्ही. चला आता काहीतरी डिस्कशन चालू आहे खूप मोठं.
4:30ला जायचं, 4:30ला.
डिस्कशन केलं आणि त्याच्यानंतर आता ठरवलं जम्बो किंगला चालू आहे बर्गर खायला. एवढं डिस्कशन चालू, किती डिस्कशन केलं तुमचं खाऊन खाल्ल्यावरच दाखवते. अजून दोन मेंबर्स लोक खात आहेत आमचे. जान्हवीची आणि माझी स्पीड फास्ट आहे, कारण का आम्ही ट्रेन आमची फास्ट आहे आमची.
आम्हाला सवय आहे, सवय.
चालले आहेत आपले गाईज लोक. बाय भेटत जा अशी.
बाय बाय. बाय.
ऐसे तो नहीं होता है.
बघा अशीच बोलते ही. बाय जान्हवी, उद्या काय कॉलेजला भेटूच, ऑप्शन नाही दुसरं. आहे मी घरी आता जास्त तर काही शूट केलं नाही, पण फायनली पिक्चर बघितलंय. खूप मुश्किल मेहनत नाही बघितलं. असं होता मग आपला आजचा दिवस. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.